आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडली शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू. पूर्ण जवळजवळ तीन ते साडेतीन एकरामध्ये हे मंदिर आहे. अ, दीड एकरामध्ये हे मंदिर आहे आणि पूर्ण अ, प्रतिष्ठानाची ट्रस्टची जी तुमची पार्किंगच्या बस लागल्यात ती ट्रस्टची जागा आहे. तुमच्या माहितीसाठी सांग अ, सांगू इच्छित आहे, दोन हजार सतरामध्ये शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं या शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजूभाऊ चौधरी हे मूळ ह्याच गावचे आहेत, मराठीपाडा ह्याच गावचे आहेत. अ, कामानिमित्त बाहेर असतात, नवी मुंबई वाशी येथे. त्यांच्या अ, मार्गदर्शनाने, त्यांच्या पुढाकाराने हे भव्य दिव्य हे ही वास्तू उभी राहिली आणि दोन हजार सतराला आपण या वास्तूचं काम सुरू केलं होतं, परंतु कोविडच्या काही कारणा कालामध्ये दोन ते अडीच वर्ष आपलं काम पूर्ण स्तब्ध होतं, कारण ते वातावरणच तसं होतं कोविडचं. आणि मागच्याच मार्च महिन्यामध्ये चौदा ते सतरा मार्चला आपल्या या भव्य दिव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला आणि अनेक शिवभक्त जगभरातील, अमेरिका, युरोप इथनंही शिवभक्त इथे येऊन या आपल्या मंदिराला भेट देतात. आणि आपल्या जवळ, आता कल्याण काय एवढं लांब नाही, भिवंडीपासून कल्याण जवळ आहे आणि आपल्यालाही अभिमान वाटेल अशी ही अ, वास्तू इथे आपण उभारले. हे मंदिर आपलं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्या अगोदर जिजाऊ मातेची वंदना घेऊया. सर्वांनी माझ्या मागे बोलायचं आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं ध्येय मंत्र घेऊया. नंतर उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीमध्ये कोणी गारद देणार असेल त्यांनी तयारीत राहायचंय, पुढे यायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या समोर आपल्याला गारद द्यायची आहे. जे कोणी इच्छुक असेल त्यांनी गारद देण्यासाठी नंतर यायचं. मी आवर्जून त्यांना बोलवेन. जिजाऊ वंदना घेतोय, सर्वांनी मागे बोलायचंय. तुझी धर्म रजनी, शक्ती तू भक्ती, नमस्कार माझा तव पवित्र चरणी. महासाध्वी सुलक्षणी यशस्वी तू माता, महासाध्वी सुलक्षणी यशस्वी तू माता, तेजपुत्र ओजस्वी करुणेची तू देवता, तेजपुत्र ओजस्वी करुणेची तू देव, शक्ती दे बुद्धी दे शिवकार्य कारणी, शक्ती दे
बुद्धी दे शिवकार्यकारणी.
नमस्कार माझा तव पवित्र चरणी.
नमस्कार माझा तव पवित्र चरणी.
शक्तिपीठा स्फूर्ती मिले घडो शिवक्रांती. शक्तिपीठा स्फूर्ती मिले
घडो शिवक्रांती.
नमस्कार माझा तव पवित्र चरणी.
नमस्कार माझा तव पवित्र चरणी.
आपण.